हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर जेवण झालंय बरं का भाऊ बहिणींनो. पण चला म्हणलं काल तुमच्या दाजींनी जरा खायला आणलेलं आहे. तीन बॉक्स घेऊन जाते, हे काही नेत नाही, ही घेऊन जाते, जी पटल ती खाईल. तर मस्तपैकी आज मी बेत बनवला होता. थांबा आधी तुम्हाला दाखवते. डाळ केली ती डाळ हो का, रात्री आणलेला समोसा तर एक तासाच आहे, खाल्ला नाही कोणी समोसा आहे का. अशा करत्यात पुरी, आणायला होत्या पण खात नाही. आज केली मी मटकीची डाळ, मटकीच्या डाळीचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी केल्या. तर चला, काल तुमच्या दाजींनी जे खायला आणलं ते काय मी अजून ह्यातलं काय खाल्लं नाही. रात्री जे दुसरं होतं तीच खाल्लं, जी काय आणलं होतं खायला तीच खाल्लं, बाकी काय दुसरं काय खाल्लं नाही मी. तर आता ही थोडं खाते, गोड आहे गोड, गोड काय जास्त मी कवचितच कधीतरी, जास्त नाही. अरे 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 पडलं रे पडलं. तर चला तुम्ही पण या भावा बहिणींनो खायला गोड. काय एवढ्या ह्याच्यात मन लावून व्हिडिओ टाकत नाही ना मी, काय माझं मनच नाही लागत भाऊ बहिणींनो. बहिणी म्हणतात पूनमताई व्हिडिओ टाकत जा, व्हिडिओ टाकत जा, पण नाही मनच लागत नाही, त्याच्यामुळे टाकत नाही. ह्याच्यात काय आहे? गुलाबजामुन हो का, एकच राहिलाय गुलाबजामुन. चला खायला गोड गोड. हम्म गोड आहे. सगळ्यांनी खायला चला, एक गुलाबजामुन आणि सगळ्यांनी खायला चला. पोरींनी खाल्लं, एक राहिला होता, ते मी खाते आता.
असं आहे ना, कधीतरी खाण्यातच भारी वाटतं, रोज रोज नाही. ह्यात काय आहे बघू. तुमचं दाजी तर गेलं कामावर, त्यांनी तर खाल्लं बी नसेल. लाडू, मोतीचूर लाडू, मिठाई ही बी टाकते झाकून. कवा तरी एकदा गोड खायचं, सारखं नाही. ती जास्त गोड पण नाही माणसाला खाऊ वाटत भाऊ बहिणींनो. कोणा कोणाला आवडतं जास्त गोड सांगा बरं मला. मला तर मी तर खाती, पण कधी कधी खाती. ती लय गोड खाल्लं ना, विषय असा आहे की माणसाला आहे ना जरा काय होतं माहितीये का, उचमाळतं. तर मोतीचूरचा लाडू खायला या, ती बी खाती. तोंड गोड करा या. तुमच्या दाढीने एवढं प्रेमाने आणलं होतं काल, पुरी पण खुश. दिसाड दोन दिसाड आणलं ना लेकरांना खायला. तसं तर तुमचं दाजी आहेत ना, येतात घेऊन. येताना तालुक्या बाजार हे आणायचा म्हणलं ना, मग हे घेऊन येत असतात. असं विचारतात मला काय आणायचंय खायला, मग मी पोरींना विचारते, त्यांना काय काय खायचंय ते सांगतात ते. आपापल्या आवडीनुसार. मग कोणाला काय आवडेल ते नीट सांगतात ते. पप्पा हे, मम्मी मला हे आणाय सांग, मम्मी मला ते आणाय सांग. मग तिघी बहिणी बहिणींना जे काय त्यांच्या आवडीचं पसंतीचं खाऊ वाटल ते आणतात. सांगायचं दाजींना तुमच्या, मग तुमचं दाजी बरोबर आणतात. बस आता ह्यात काय आहे बघू. हम्म, कुंदा कलाकंद ती मी कुंदा मागितलं ना तालुक्याला गेल्यावर, शिटूवाल्याला म्हणलं ना मला कुंदा द्या, म्हणजे कुंदा द्या, ती कन्फ्यूज होत्या शिटूवाला, नेमकं कुंदा म्हणजे काय, मग ती कलाकंद म्हणून त्यांनी मला नाव सांगितलं, ह्याचं नाव कलाकंद आहे. आता कवा आपण जिंदगीत आणलेलंच नाही, काय नाव माहिती व्हायचं त्याचं. तर ह्याची एक वडी खाते. चला बस, प्रत्येक ह्याच्यातलं एक एक खाल्लं आता मी, भारी वाटलं भाऊ बहिणीनं. हम्म कला कंद. लवकर आलं ना दाजी तुमच्या घरी, मग घेऊन येत असतात खायला. हे काय काय टायमाला उशीर होतो ना, दहा वाजत्यात घरी यायला, कधी साडे दहा वाजत्यात, मग दुकानं बंद होत्यात तोपर्यंत, मग नाही आणत. भारी वाटलं बरं का. कधी मध्ये असं आहे ना, दुपारच्या टायमाला असं खायला पाहिजे गोड. कधी कधी गोड खायचे खाऊ वाटतं लय, आणि घरी साखरेशिवाय दुसरं काय नसतंय गोड. मग असं पण हे ज्यादा दिवस घरी पण नाही ना ठेवू शकत आपण. मग आता शाळेतून आल्या पुरे खात्याला राहिलेलं. बस मला तर एवढंच तोंडात फिरायला लागलं गोड. ठेवून देते आता.
तोंडात फिरायला लागलं, लय गोड खाऊ वाटत नाही. ठेवून. एकच गुलाबजामुन होतं ह्याच्यात. गोड खाल्ल्यावर तहान लागते जरा जास्त. खाल्लं जरा बरं वाटलं हो का भाऊ बहिणीनं. आपलं मधुमालतीच्या झाडाचा पाला आहे ना सगळा गळून गेला होता, आता एकदम हिरवं मस्त झालंय बरं का झाड. त्याला पाणी यायला लागली चांगली आता हो का. हे काय वेल. तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पोरी आल्यावर काढेन आता व्हिडिओ.